नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घरात पितृदोष असल्यास वेल नका घालू. अशुभ घडण्यापूर्वी हे साधे सोपे उपाय नक्की करून घ्या. चला तर मग पाहूया, घरात पितृदोष असल्यास हे उपाय नक्की करा. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर धार्मिक नियमानुसार त्याच्यावर अंत्यसंस्कार न केल्यास किंवा एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाल्यास पितृदोषाचा फटका कुटुंबातील लोकांसह अनेक पिढ्यांना सहन करावा लागतो, अशी धार्मिक श्रद्धा आहे. पितृदोषाची इतर कारणेही आहेत. 1. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्याला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. पितृदोषामुळे कुटुंबात समस्यांची मालिका सुरू आहे. पितृदोष असेल तर काही लक्षणे दैनंदिन जीवनात दिसून येतात. 2. पितृदोष असल्यास कोणत्या कोणत्या गोष्टी होतात आणि पितृदोषाचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी कोणते उपाय करावेत याविषयी प्रभाव टाळण्यासाठी कोणते उपाय करावेत जाणून घेऊया. 3. पितृदोष असेल तर कुटुंबातील कोणत्याही सदस्याची तब्येत खराब होत राहणे, उपचार करूनही कुटुंबातील काही सदस्य नेहमी आजारी असणे हे पितृदोषाचे कारण असू शकते. 4. वारंवार अपघात. पितृदोषामुळे घरातील व्यक्तीचा वारंवार अपघात होऊ शकतो. यासोबतच व्यक्तीच्या जीवनातील सर्व शुभ कार्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने अडथळे निर्माण होतात. 5. कुटुंबातील कोणी अविवाहित राहणे. कुटुंबातील एखाद्याचे लग्न न होणे देखील पितृदोष असू शकतो. कुटुंबातील एखादी व्यक्ती लग्नासाठी पात्र आहे, परंतु लग्न जमत नाही. याशिवाय कुटुंबातील कोणतीही व्यक्ती जी लग्न करूनही घटस्फोट घेते किंवा काही कारणास्तव वेगळं राहते, तो देखील पितृदोष असू शकतो. 6. संतती सुख न मिळणे. पितृदोषाच्या अशुभ प्रभावामुळे संतती सुखात बाधा येते. मुलं असले तरी ते मंद, दुर्बल किंवा अपंग असते. 7. कुटुंबात कलह. धनसंपत्तीने भरलेले असूनही कुटुंबात एकता नसणे, अशांततेचे वातावरण राहणे ही पितृदोषाची लक्षणे आहेत. पितृदोषामुळे कुटुंबात नेहमी कलहाची परिस्थिती असते. त्यामुळे व्यक्ती मानसिक तणावाखाली असते. 8. पितृदोषासाठी उपाय. पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीला श्राद्धविधी करून ब्राह्मणांना जेवण द्यावे आणि भक्तिभावाने दान करावे. 2. संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावा. रोज शक्य नसेल तर पितृपक्षात अवश्य लावावा. 9.
3. जर कुंडलीत पितृदोष असेल तर यासाठी कुमारी मुलीचे लग्न लावा. लग्न करता येत नसेल तर गरीब मुलीच्या लग्नात मदत करा. 4. पितृदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी दक्षिण दिशेला पूर्वजांचे फोटो लावा आणि रोज त्यांचे स्मरण करा. यामुळे पितरांची नाराजी कमी होते आणि पितृदोषाचा प्रभावही कमी होऊ लागतो. अशा प्रकारे आपण पाहिलं, घरात पितृदोष असल्यास वेल नका घालू, अशुभ घडण्यापूर्वी हे उपाय करून घ्या. हे उपाय तुम्ही केले तर तुम्हाला नक्कीच पितृदोषापासून मुक्ती मिळेल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.